महसूल विभागामार्फत राज्यात महसूल दिन १ ऑगस्टपासून महसूल पंधरवडा २०२४ साजरा करण्यात येत आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या आदेशानुसार १२ ऑगस्ट २०२४ रोजी "एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा" या कार्यक्रमाचे जिल्हास्तरीय आयोजन करण्याची जबाबदारी भिवंडी तालुक्यावरती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने वऱ्हाळदेवी माता मंगलभवन, कामतघर, भिवंडी येथे "एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा" हा जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास भिवंडी निजामपूर महानगरपालिका आयुक्त अजय वैद्य, उपायुक्त डॉ. अनुराधा बाबर, भिवंडी तहसीलदार अभिजीत खोले, भिवंडी अप्पर तहसीलदार अभय गायकवाड, भिवंडी पंचायत समिती तालुका आरोग्य अधिकारी डॉ. नलिनी ठोंबरे उपस्थित होते. या कार्यक्रमात अंदाजे ३५० ते ४०० दिव्यांगांनी शासकीय योजनांच्या माहितीचा लाभ घेतला. या कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना समाज कल्याण विभाग, महानगरपालिका, तहसीलदार कार्यालयामार्फत संजय गांधी निराधार योजना, जिल्हा आरोग्य विभागामार्फत देण्यात येणारे दिव्यांग प्रमाणपत्र व त्याचे लाभ, तसेच रेशन कार्ड व इतर दाखले या लाभांची माहिती देण्यात आली व त्यांचे प्रत्यक्ष लाभही देण्यात आले.